हॅलो मंडळी, welcome back to my channel. मी स्वाती माझ्या we kurhade family या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करते. आणि आजचा आहे ना माझा मॉर्निंगचा जो थोडासा शेड्यूल आहे ना, ते तुमच्याबरोबर शेअर करत आहे. आता आज मी मस्त असे राजमा चावल बनवणार होते, कारण आम्ही दोघंसुद्धा जिमला जातो आणि त्यामुळे आम्हाला थोडासा प्रोटीनचा इंटेक घ्यावा लागतो. म्हणून मी आहे ना इथं प्रोटीन रिच असं राजमा आणि चावल बनवायला घेतलं. आता माझा राजमा असं काही स्पेशल अशी रेसिपी नाही आहे, पण तरीही सोपी अशी रेसिपी आहे आणि सकाळी आहे ना गडबडीच्या वेळामध्ये लवकर बनून जाते, म्हणून मी ही रेसिपी कधीही बनवायला घेते. आणि सोबतच मी इथं मस्त असे राईस पण चढवले. आणि राजमा बनवण्यासाठी आहे ना मी इथं छान असा कांदा चॉप करून घेतला, कोथिंबीर, पुदिना आणि अद्रक आणि लसूणची पेस्ट अशी फ्रेशच बनवून घ्यायची, म्हणजे भाजीला खूप छान चव येते. तर इथं आहे ना माझा असा राजमा छान बनवून रेडी झाला होता. राजमा जेव्हा तुम्ही कुकरमध्ये शिट्ट्या लावून घेतात ना, तेव्हा तो राजमा असा छान मऊसूद शिजला पाहिजे. आणि ते राजमा आहे ना तुम्ही थोडासा त्यातला राजमा काढायचा आणि मॅश करून घ्यायचा, म्हणजे त्याला अशी छान अशी थिकनेस येते. आणि इथं आहे ना आमच्या पतिदेवचा मस्त असा सकाळचा हा नाश्ता म्हणूनच ते खातात, तर असा नाश्तासुद्धा त्यांचा आमचा रेडी झाला होता. आणि आता मी आहे ना आम्हाला जायचं होतं बाहेर, म्हणजे माझ्या भावाच्या मुलाचा म्हणजेच माझ्या भाच्याचा आहे ना बड्डे आणि त्याच्यासाठी आमची पॅकिंग सुरू झाली होती. तर मी आहे ना खूप छोटंसं अशी बॅग घेतली होती, कारण मला तिथं जास्त सामान घेऊन जायचं नव्हतं, कारण आता परत तिथून आल्यानंतर लगेचच मला ट्रिपला जाण्यासाठी प्लॅन करायचं होतं. म्हणून मी खूप छोट्या बॅगेमध्ये एवढं सर्व सामान मला पॅक करायचं होतं. आणि त्यामध्ये ना मुलींचे लेहंगे खूप मोठे मोठे आणि फ्रॉक्स असे खूप मोठे मोठे होते. तर मी स्वतःच असं विचार करत होते की कशी पॅक करू आणि आपण कुठं जाणार आहोत आणि आपले लेकरं बिमार नाही पडणार आणि स्पेशली आपण माहेरी जाणार आहोत आणि आपले लेकरं बिमार नाही पडणार असं तर कधीच होणार नाही. तर मी रात्री फक्त जाण्याचा विचार केला आणि रात्रीच आमच्या घरामध्ये या मॅडमचं आहे ना सर्दी आणि खोकला निघाला. आता दरवेळेस हिचं आहे ना तिथं जाण्याच्या अगोदर किंवा तिथं गेल्यानंतर ही बिमार पडते आणि हिचे औषधं घेऊन जाऊन मला तिथं कंटिन्यू दिवस सकाळ संध्याकाळ दुपार असं तिन्ही टाईम आहे ना तिला औषध देणं चालू असते. माझा हा रुटीन कन्फर्म. आणि आपल्याला कुठंतरी जायचं आहे आणि आपण आपला स्किन केअर केला नाही असं तर होत नाही. तर मी माझे इथं आहे ना फेशियल हेअर्स जे आहे ते रिमूव्ह करत होते. आता रिसेंटलीच मी लक्ष्म्या आणि वगैरे केलं होतं आणि हे हेअर ग्रोथ जी झाली होती माझी हेअर्सची, तर ते सुद्धा मी रिमूव्ह केली होती. तर आणि हे आयब्रोजसुद्धा माझे झाले होते. मग आता 8-10 दिवसातच परत काय तेवढं करणार नव्हते मी, म्हणून मी आहे ना वरून वरूनच थोडंसं स्किनचं ना थोडंसं व्यवस्थित करून घेत होते. कारण कुठलाही फंक्शन आहे ना आपल्या बायकाचं तर आधी असतं की मला हे करायचं आहे आणि ते करायचं आहे. मग मी पार्लरला न जाता मी विचार केला की मी असं करून घरातच थोडासा असा छोटा मोठा जो आहे ना स्किन केअर रुटीन बनवून घेते, म्हणजे स्किन पण छान दिसेल आणि मला पण फेस असं क्लीन वाटेल म्हणून. आणि प्रत्येकाने तरी जे हेअर्सचे फेशियल हेअर्स ना ते काढायलाच पाहिजे, कारण त्यामुळे आहे ना फेसवरची जी डर्ट असते ना ती पूर्ण क्लीन होते आणि फेस पण खूप छान दिसायला लागतो बरं. आणि जसं जसं तुम्ही करत राहसाल ना तसं तसं स्किनसुद्धा ग्लो करायला लागते. आणि आत्ता आहे आमचा संध्याकाळचा रुटीन आणि आज मी बनवणार होते करटुलांची भाजी. आता आमच्याकडे तरी ह्याला करटुलेच म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात हे सुद्धा मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आमच्याकडे आज शुक्रवार होता, तो आम्ही साधी डाळ फोडणीची डाळच बनवतो. सो आम्ही फोडणीची डाळ बनवली आणि आम्ही दुपारी आहे ना मक्के उकडले होते. सो ते मक्के काय व्यवस्थित उकडल्या गेले नव्हते, म्हणून मी त्याचे आहे ना आत्ता भजे बनवायला घेतले. आणि हे आम्ही फर्स्ट टाईम बनवले होते भजे. खरंच सांगते, भजे इतके टेस्टी झाले होते, क्रिस्पी पण झाले होते. तर मला तर ती रेसिपी आवडली. आणि छान आम्ही आहे ना असा संध्याकाळचा आमचा जेवणाचा असं एकत्र बसूनच जेवतो आम्ही. आम्ही असं संध्याकाळी तरी म्हणजे दिवसा आम्ही कसंही असू दे, लेट जेवू द्या, पण दिवसा आम्ही सोबत नसतो, पण रात्री तरी सोबतच बसून जेवतो. आता आपलं बायकांचं कसं असते, कुठं जायचं म्हटलं की आपलं ना बॅग भरणंच संपत नाही. आता का मी दुपारी तरी बॅग भरून घेतली, पण आता ज्वेलरी राहिली होती भरण्याची, तर ती मी इथं रात्री काढून बसले. आणि आम्हाला दुपारी निघायचं होतं, तर आम्ही ना दुपारी असं निघालो, रेडी झालो छान आणि निघालो होतो. तर आमच्या आहे ना किनवटला जाताना इतकं सुंदर वेदर असतं, म्हणजे पूर्ण तुम्हाला हिरवं हिरवंच दिसेल, इतकं छान. आणि सध्या पावसाळा असल्यामुळे सर्वीकडे ना हिरवंच होतं, तर बघूनसुद्धा मनाला खूप छान वाटत होतं. आणि ट्रेनमध्ये तरी आमचे असे प्रकार चालू होते. एक जण आहे ना पेनीनी हातावर लिहत होतं, एक जण पप्पांच्या मांडीवर बसलेलं होतं, तर कधी तिला वरी चढायचं होतं, वरच्या सीटवर बसत होती, एक कधी खालच्या सीटवर झोपत होती. आणि ट्रेन तर भरपूर अशी रिकामी होती, म्हणून आमचं कुठंही काहीही आणि कसंही बसणं चालू होतं. म्हणजे ती ट्रेन आता आमची विकत घेतलेली होती असंच ना मुली बिहेव करत होत्या. खूप छान आहे ना त्यांनी असा हसी मजाक करत आहे ना आम्ही आमचं पूर्ण जी जर्नी आहे ना ती पूर्ण केली. आणि आम्ही आहे ना घरी येताना कुणाला सांगितलं नव्हतं. आम्ही असं सांगितलं होतं की आम्ही तरी ट्रिपला घरी येणार नाही आहोत, तर बड्डेला येणार नाही आहोत असं सांगितलं होतं. पण इथं आल्यानंतर सर्वांना असा मोठा सरप्राईज दिला.
सर्वजण इतके हॅप्पी झाले खूप, म्हणजे त्यांनी पूर्ण तर पहिले तर ते ना शॉकमध्येच होते की ही येणार नाही म्हटली आणि कशी काय आली. म्हणजे माझ्या मम्मीला, माझी मम्मी खूप मला फोर्स करत होती की ये ये ये, आणि मी म्हणत होते मी नाही येणार, मी नाही येणार, मी नाही येणार. तर इथं आहे ना आल्या आल्या मी तिच्या गळ्याला पडले. आपल्या माहेरच्या लोकांना जेव्हा आपण भेटतो ना तो आनंदच वेगळा असतो. आणि ही आहे माझी सख्खी मावशी. तर हिलासुद्धा आल्या आल्या मी भेटले आणि खूप छान वाटलं. माझ्या फेसवरचा जो आनंद आहे ना ते तुम्हाला असं दिसत असेल की मी किती आनंदी होते माझ्या घरी येऊन. आणि मस्त आईने असा आज पनीर आणि पनीर भाजी, पोळी, भात आणि माझ्या आईच्या हातचं स्पेशल आंबट वरण. तुम्हाला एखाद्या वेळेस ना माझ्या आईच्या हातच्या स्पेशल आंबट वरणाची जी आहे ना मी रेसिपी शेअर करते, नक्कीच मी एखाद्या वेळेस शेअर करेल. जर तुम्हालासुद्धा ती रेसिपी हवी असेल ना तर मला कॉमेंटमध्ये प्लीज कॉमेंट करा आणि सांगा की तुम्हाला रेसिपी खरंच हवी आहे का. आणि इथं असं आम्ही मस्त आमचं संध्याकाळचं जेवण एन्जॉय करत होतो. आज खूप दिवसानंतर मला आहे ना आयतं खायला मिळालं होतं. आणि हा आहे माझा भाचा. आणि याचा हा व्हिडिओ मी का याच्यात ॲड केला माहिती आहे का, याची नेब्युलायझेशन घेण्याची जी टेक्निक आहे ना मला ती खूप फनी वाटली. मीन्स अक्षरशः तो त्यामध्ये जीव घालून बसत होता. तुम्ही पहा इथं पुढे व्हिडिओमध्ये त्याचं मस्त असं नेब्युलायझेशन घेणं चालू होतं. हां, पण एक गोष्ट आहे की तो रडत नाही आहे कमीत कमी, नाही तर एवढे लहान लेकरं खरंच खूप जास्त रडतात नेब्युलायझेशनला, कारण त्या मशीनच्या आवाजानेच लेकरं भीतात. आणि इथं सगळ्यात छान पार्ट माझा म्हणजे माझ्या पप्पांसोबत माझ्या गप्पा. रात्री मी कधीही जेव्हाही येते ना, आमचा हा स्पॉट बेडरूम असतो आणि मी आणि माझे पप्पा आणि कधी कधी माझी आई असं आमचं डिस्कशन चालू असतं. म्हणजे हाही क्षण खूप छान असतो, कारण हा पण मोमेंट एन्जॉय करण्यासाठी खूप आपल्याला ना वेट करावं लागतं आपल्या माहेरी येण्यासाठी. So that's it for today. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्की मला कॉमेंटमध्ये सांगा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सो पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Bye everyone.